शुभांगीताई बुवा म्हणलं की पाखर संकुल आणि शुभराय महाराज मठ असा साक्षात आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. आणि याच शुभराय महाराज मठातर्फे आपल्या सगळ्या सोलापूरकरांसाठी 17, 18 आणि 19 सप्टेंबरला कार्यक्रमांची मेजवानी आयोजित केली. 17 सप्टेंबरला संतांच्या गाजलेल्या अभंगांची अभंगवाणी संध्याकाळी 6 वाजता तुम्हाला ऐकायला मिळेल. 18 तारखेला जेन झी पॉडकास्ट आहे, ज्या पॉडकास्टमध्ये गेस्ट म्हणून बालाजी अमाईन्सचे सर्वे सर्वा राम रेड्डी सर आणि आपल्या सोलापूर शहराचे आयुक्त एम राजकुमार सर यांची प्रकट मुलाखत तुम्हाला एन्जॉय करायला मिळेल. संत, संस्कार, संयम आणि शिस्त या चारही मुद्द्यांवर हे दोघे जण आपल्या बरोबर कॉन्व्हर्सेशन मध्ये असतील आणि इमॅजिन करा, या दोन हस्तींना तुम्हाला याची देही याची डोळा ऐकायला आणि बघायला मिळेल. 19 तारखेला दुपारी 4 वाजता वैचारिक दहीहंडी आहे. सगळ्याच लहान मुलांचं वेगवेगळ्या संस्कारांवरचं सादरीकरण आहे आणि डॉक्टर राजीव तांबे यांचं व्याख्यान आपल्याला ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे सोलापुरात तुम्हाला चांगले कार्यक्रम या तीनही दिवस एन्जॉय करता येतील. आमच्या दोघांकडनंही तुम्हा सर्वांना आग्रहाचं निमंत्रण. जय शिवराय.